काय मागणी आहे त्या कशासाठी नेमकं हे चालू आहे?
काय नाही, अं, खेडमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खेड तालुका लोहारा जिल्हा धाराशिव दोन कोटीच्या जवळपास भ्रष्टाचार झालेला आहे. दोन वेळेस उपोषण, दोन वेळेस आंदोलन झालेलं आहे. तर शिवसाहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं, त्या अनुषंगाने त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही बोंबमारो आंदोलन करत आहे. यापुढे जर नाही कारवाई झाली तर आम्ही आत्मदहन पण करणार आहे.
हां, नेमकं काय भ्रष्टाचार झाला आहे?
काय नाही साहेब, पाणी पुरवठा, बांधकाम विभागाचा पंधरा आयोगाचा निधी भोगसपणे खर्च केला, खर्च काम झालेलं असं दाखवून भोगस निधी उचललेला आहे. त्याचे पुरावे आमच्यापाशी भक्कमपणे आहेत, ते आम्ही पुरावे यांना देत आहेत, तरी यांनी कारवाई करत नाहीत.
कोणत्या सालात आहे?
दोन हजार पंचवीस.
दोन तीन वर्षाचा कालावधी आहे.
पण हा भ्रष्टाचार तीन वर्षापासूनचा आहे.
अजून कोण दुसरं बोलतंय का?
यांना बोला.
आज जिल्हाधिक जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी दालनासमोर आपलं जे काय आंदोलन सुरू आहे, ह्या आंदोलनाची पार्श्वभूमी जर तो भ्रष्टाचारासंदर्भात तुम्हाला काय त्यांनी आश्वासन दिलं होतं की बाबा असं तुम्ही पुरावा दिला तर तुमच्यावर त्या संबंधितावर मी कारवाई करतो, तर कारवाई कोणी आश्वासन दिलं होतं, नेमकं काय आश्वासन होतं, काय पाठपुरावा केला या संदर्भात आपण, आणि आता ते प्रशासनाचे अधिकारी काय म्हणतात? तुमचं नाव काय?
मी नमस्कार, मी annaraokamble, Khed तालुका लोहारा येथील आंदोलक. एक सामाजिक हेतूने गावातील भ्रष्टाचार उघड करण्यासाठी माग गेले दहा महिन्यापासून पा पाठपुरावा करत आहे. याची दखल आपल्या धाराशिव जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, लोहारा तालुक्याचे गट विकास अधिकारी व आपल्या पाणीपुरवठा आणि बांधकामचे कार्यकारी अभियंता यांनी अद्याप दखल घेतलेली नाही. याविषयी मी वारंवार तक्रार करूनसुद्धा त्यांनी भ्रष्टाचार लोकांची पाठराखण करण्याचं काम आपल्या धाराशिव जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री घोष साहेब व पंचायतचे उप मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुंभार साहेब यांच्याकडून जो होत आहे. त्यांच्या निषेधात आज आम्ही जनता बोंब मारो आंदोलन करत आहे.
मग साहेब भेटले की तुम्हाला आल्यानंतर?
नाही, आम्ही आलेले आल्यानंतर साहेब नव्हते. त्यांना पूर्व क दोनदा निवेदन दिले, पूर्व सूचना दिलेल्या आहेत दोन निवेदनामार्फत.
आता त्यांचे कोण प्रतिनिधी आले तुमच्याकडे भेटायला?
नाही, आता फक्त आपल्या ॲडिशनल शिवसाहेब यांनी चर्चा आमची चर्चा करून ते निघून गेलेत. त्यावरती काही तोडगा निघाला नाही.
काय म्हणले ते?
त्याने म्हणते ते आपण बसून यावर चर्चा करू. आम्हाला ते मान्य नाही. आम्हाला डायरेक्ट कारवाईचे पत्र आम्हाला हवं आहे.
ताई, काय संदर्भात त्या सांगता?
ते म्हणतात जनतेसमोरच, आमचं म्हणणं आहे की जनतेसमोरच बोलायचं. ते म्हणतात एकट्यात चर्चा करू आपण.
कोण म्हणतात एकट्याच चर्चा करू?
ॲडिशनल शिवसाहेब.
तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे त्यांनी स्वतः यावं, पाहणी करावं आणि त्याच्यावर जे आहे तेच हे
कारवाई करावी.
म्हणजे गा गावी यावे अशी तुमची मागणी आहे ना?
कारवाई करावं. हा, गावी यावं, त्यांनी स्वतः पाहणी करावं.
मग तुम्ही तसं त्यांना सांगितलं का तुम्ही गावी? मग काय म्हणले काय म्हणले त्यावर ते?
सांगितलं तरी त्यांनी ऐकायला तयार नाही. त्यांनी म्हणतात आमच्याकडलं एक प्रतिनिधित्व आम्ही पाठवू, आणि दोन प्रतिनिधित्व पाठवले ते पण त्यांनी चुकीचे अहवाल तयार करून दिले.
बरं, मग आता जे तुम्ही इथं आंदोलन सुरू केले, धरणे म- बसला तिथं, हे उठणार आहात का इथं असं ठाम निर्धार आहात?
ठाम आहे, ठाम आहे, ठाम आहे.
नाही, आम आम्हाला ठाम मध्ये आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही इथून.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष या दालनामध्ये नाहीत. ते सकाळपासून आ- आलेत का? आले का इथं?
सॉरी, ऑब्झर्वर म्हणून लातूर महानगरपालिका निवडणुकीसाठी ऑब्झर्वर म्हणून त्यांना ड्युटी आहे, तिकडे गेले.
त्यांनी नाही आले तर आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून जाऊ.
अ, मग त्यांच्या परत त्यांच्यानंतर कोण काम पा- काज पाहणार आहे?
जाण्यासाठी तुम्ही जनता
ॲडिशनल सीओ साहेब.
शिवसाहेब जर नाही आले तर आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून जाऊ.
या भ्रष्टाचारी प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
हं.
धाराशिव जिल्ह्याचे सीओ गोसाहेबाच्या नावानं
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या शिवचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शिवच्या नावानं.
सकाळी किती वाजता आला मला तुम्ही?
साहेब, आम्हाला यायला थोडं म्हणजे एक वाजता आम्ही आलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातलं, तिथनं आमचं आंदोलन सुरुवात झाली.
दोन वाजले, दोन वाजल्यापासून चालू आहे आमचं आंदोलन.
या आंदोलनाची पूर्वकल्पना पोलीस प्रशासन दिली होती का आपण?
हो, दिलेली होती साहेब.
शिवसाहेबांना पण दिले, प- पोलीस प्रशासकांना पण दिले, तरी पण त्यांनी आज दालनात नाहीये.
तिथले अधिकारी लोक आम्हाला बघून हसायला लागले साहेब. दीड वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे हा. त्यांना लाजा वाटत नाही इथल्या अधिकाऱ्यांना बघून हसतात आमच्याकडे.
कोण आहेत कोण आहेत अधिकारी असणारे?
आहेत आम्हाला आल्यानंतर दिसते, त्यांचे नाव माहित नाहीत आम्हाला. म्हणजे आम्ही दीड वर्षापासून इथे येतोय ह्या ऑफिस कार्यालयामध्ये, कुठला न्याय भेटत नाही.
जनतेला जनतेची जनतेला तुच्छ मानतात, जनतेला तुच्छ मानतात.
लाजा सोडले त्या अशा अधिकाऱ्यांनी.
जनतेविषयी यांच्यात काही भावना नाहीत.
समोर एक अहवाल बनवतात आणि नंतर एक अहवाल बनवून देतात. मग स्वतः शिवसाहेबच आल्यावर कळेल की त्यांना.
साहेब, सीओ साहेबाकडे आम्ही असे भक्कमपणे दिलेले पुरावे आहेत की त्या ठिकाणी काम दिसून आलेलं नाही, डुप्लिकेट एमबी तयार केलेले आहे. हे पुरावे आम्ही दिले त्यांना, तरी कारवाई होत नाही.
अं, ग्रामसेवक आणि सरपंचांनी संगनमतान केलं असं माझ्या तुम्हाला?
ग्रामसेवक, सरपंच, गट विकास अधिकारी सगळे यांचं जाळच आहे, अभियंते.
अभियंते कामं न होता त्यांना काम
कुठली कुठली कामं आहेत? दोन कोटीची सांगतात, ती कुठली कुठली कामं आहेत?
पाणी पुरवठाचे
नाही, पाणी पुरवठा म्हणजे काय, त्यात विहीर खोदणे आहे का?
नाही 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 पाणी पुरवठा म्हणजे जे काम आहेत ते बंदिस्त काम आहे ते पाणी पुरवठ्याचे जे समजा
हां,
शौचरूम बांधायलाच नाही झालंय म्हणून सांगितले.
नाही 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 ते झालं ते बो बोर खरेदी करणे, पाईपलाईन करणे आणि नळ शिफ्टिंगचे कामं, जलजीवनचे जे कामं आहेत ना ते नळ नळ शिफ्टिंगचे कामं जे अंदाजपत्रकामध्ये जे होते त्यानुसार कामं झालेले नाही.
पूर्ण जमाना खोलून जाऊ बंद झाला, चालू नाही असेल.
कोण आहे ठेकेदार?
जाऊ तिकडे.
एजन्सी?
एजन्सी लातूरचे आहेत, काय नाव त्यांचं?
बलवंडे.
बलवंडे. आणि साहेब काय केलं त्यांनी, नळ कनेक्शन हे शासनाकडून फ्रीमध्ये आलेले आहेत, तरी प्रत्येकी पंधराशे रुपये चौदाशे रुपये असे पैसे वसूल केले जनतेकडून,
म्हणजे प्रत्येक घरासाठी का पंधराशे रुपये.
प्रत्येक घरासाठी. याने
दलित वस्तीतल्या लोकांकडून चौदाशे रुपये घेतले.
पंधरा युक्त आयोगामधला निधी दहा लाख रुपये, पंधरा युक्त आयोगामधला दहा लाख रुपये निधी नळ जोडणीसाठी म्हणून बलवंडे साहेबाला ला- लाटले.
ॲडिशनल सीओ साहेब बारके साहेब ते म्हणते दोघा तिघांना चर्चेसाठी बोलवत आहे, येतात
आम्ही येऊ शकत नाही, येऊ शकत नाही. आम्हाला व्हिडिओ शूटिंगमध्ये पाहिजे पूर्ण, आम्ही इथंच करायचं.
ठीक.
त्याचे चेक कुणाकडे गेलेत, अकरा लाखाचे चेक कुणाच्या मार्फत गेलेत आणि कुणाच्या हातावर गेलेत ही बी दाखवायला पंचायत तयार नाही साहेब.
आणि साहेब विशेष म्हणजे आम्ही जे सीओ साहेबांना पुरावे दिलेत त्या पुराव्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, स्वतः येऊन तुम्ही शहानिशा करा तरी कारवाई करा दोषीवर, असं आमचं मत आहे. आणि आम्ही कमीत कमी एक वर्षापासून यांच्याकडे येतोय, काय नाही येते काय तर गोड बोलतेत, पत्र देते जातेत. आम्ही काय करायचं, जनतेने न्याय कुठं मागायचं?
चौकशी करू, कारवाई करू हेच आश्वासन आहेत आम्हाला. दीड वर्ष झालं अजून एक बी कारवाई झाली नाही ना एक बी चौकशी.
साहेब सांगायचं म्हणजे आम्ही समजे लोक परिस्थितीने अत्यंत गरीब आहोत, आम्हाला पैसा खर्च करण्यासाठी आमच्याकडे बजेट नाही. आम्ही येणं शक्य आहे का इथंपर्यंत? आम आम्हाला यायचं म्हणजे साठ ते पासष्ट किलोमीटर आहे, रिस्क आहे ना येताना, गाडीवरती येणं कसं येणं, ॲक्सिडेंट झाला गेला काय करायचं आम्ही? आमची फॅमिली आहे नंतर आमच्या मागं, आमच्या फॅमिलीचं काय होईल याच्या मागं?
दोषीवर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. दोषीवर कारवाई कडक व्हावी आमची एवढीच मागणी आहे. आणि स्वतः शिवसाहेब येऊन बघावं.
साहेब जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, प्रमुख मागणी आमची.
जर योग्य वाटलं येस, नाहीतर नो.
चार पाच.
चौकशी झाली होती, तरी पण तक्रारदार जे आहेत अण्णा अ, जे आहेत त्यांचं समाधान झालेलं नाही. त्यामुळं पुन्हा अ, जे अनंत कुंभार साहेब आहेत, जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक कमिटी त्या गावामध्ये जाईल आणि त्यांच्या चौकशीमध्ये जे त्यांना त्रुटी ज्या दाखवल्या आहेत, तक्रारदारांनी ज्या त्रुटी दाखवलेल्या आहेत ते त्यांना तिथं समोर दाखवतील आणि त्याच्यानुसार जो तो अहवाल मला पूर्ण कार्यवाही अहवाल प्रत्येक विभागाचा ते अ, सादर करतील आणि एकत्रित अहवाल जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार साहेब जे सादर करतील आणि त्यानुसार जी काही प्रशासकीय कारवाई ती लगेच आम्ही सुरू करणार आहोत.
किती दिवसात कारवाई पूर्ण होईल व त्यांना किती दिवसाचा शब्द दिलेला आहे आपण?
अ, सोळा तारखेपर्यंत त्यांची चौकशी पूर्ण होईल. सोळा तारखेनंतर ते आम्हाला अहवाल एक त्याच्या पुढच्या आठवड्यात अहवाल देतील आणि अहवालानंतर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कारवाई त्या त्या विभागामार्फत चालू होईल.